सांगली जिल्ह्याच्या किशोर मुलांचा कबड्डी संघ नाशिक मनमाड येथे खेळवल्या जाणाऱ्या 35वी किशोर किशोरी गट जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धे 2025मध्ये सहभाग घेण्यासाठी रवाना झाला आहे. या स्पर्धा 24 ते 27 फेब्रुवारी रोजी खेळवल्या जाणार आहेत. सांगली जिल्ह्याच्या किशोर मुलांच्या संघाचा कर्णधार पदी श्री पळसे या खेळाडूची निवड करण्यात आली. संघ व्यवस्थापकाची जबाबदारी विश्वनाथ जाधव यांच्याकडे देण्यात आली, तर सूरज शेवाळे यांची कबड्डी प्रशिक्षक म्हणून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने नेमणूक केली आहे. निवड झालेला किशोर मुलांचा संघ महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नाशिक मनमाड येथे नगर परिषदेच्या मैदानावर खेळवल्या जाणाऱ्या 35वी किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2025मध्ये सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यालयापाशी रात्री सर्व खेळाडू एकत्र आले होते. यावेळी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन शिंदे, माजी नगरसेवक सागर घोडके यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आणि संघ स्पर्धेसाठी रवाना झाला. स्पर्धा घेण्यापासून ते संघ रवाना करण्यापर्यंतचा सर्व कार्यभार हा सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक कमिटी सदस्य अनिल माने, मधुकर साळुंखे यांनी मोठ्या कौशल्याने पार पाडले आहे.